आणि या जलतारानं आज जिथून चार गावातून आम्ही सुरुवात केली होती, पिंपरखेडा, पळसखेडा, झाटखेडा, मेसखेडा, की जिथं डिसेंबरमध्ये टँकर यायचं, ते आज बारमाही बागायतदार आहेत.
jalna जिल्ह्यामध्ये यावर्षी विक्रमी पाणी टंचाई पाहायला भेटली. दोन दोन तीन तीन किलोमीटरवरून पाण्यासाठी भटकंती करणाऱ्या महिला या जिल्ह्यामध्ये दिसून आल्या. पाण्याची इतकी तीव्र टंचाई होती की लोकांपुढे सगळे प्रश्न बाजूला सोडून फक्त पाण्याचाच प्रश्न उभा होता. याही परिस्थितीत jalna जिल्ह्यातल्या परतूर आणि मंठा तालुक्यात श्री श्री रविशंकर यांच्या आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमाने जलतारा नावाचा प्रकल्प राबवला गेला. या जलतारा प्रकल्पाच्या माध्यमाने गावामधल्या विहिरींची पाणी पातळी, बोरची पाणी पातळी राखण्यात खूप मोठं यश साधलं गेलं. गेल्या वर्षी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी येऊन या प्रकल्पाची पाहणी केली होती आणि तोंड भरून कौतुक केलं होतं. आता यावर्षी या भागा, या पट्ट्यात या पाणीदार प्रश्नाला कसं स्वरूप दिलं गेलं, जलतारा प्रकल्प कसा राबवला गेला याची आपण माहिती प- पुरुषोत्तम वाळे सरांकडून घेणार आहोत. सर, काय सांगणार आपण की हा जलतारा प्रकल्प नेमका काय आहे आणि यातून पाणी समृद्धी कशी झाली?
जलतारा प्रक्रिया हा जलसंधारणातला एरिया ट्रीटमेंट असलेला आम्ही संशोधित केलेला एक फार सुंदर, परिणामकारक, कमी वेळेमध्ये गावाला पाणीदार करणारी एक सुंदर योजना आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो की आज शेतकऱ्यांच्या समोर फक्त दोन संकट आहेत. पाण्याची पातळी खोल गेल्यामुळं शेतकरी हा आर्थिक विवंचनेत सापडलेला आहे. पंचवीस वर्षापूर्वी दहा पिकं घेणारा शेतकरी आज दोन पिकावर आलेला आहे. त्याचबरोबर दुसरा प्रश्न शेतकऱ्यांच्या समोर जो निर्माण झालेला आहे तो सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये पीक हातात आल्याच्या वेळी खरीपाचे अतिवृष्टीसारखे पाऊस पडतायत आणि कापसाच्या वाती होत आहेत, सोयाबीनचं पूर्ण वाटुळं होतंय आणि रानं चिभडतायत, पाणी साचून राहतंय आणि शेतकरी पूर्ण निराशेत जाऊन शेतकरी हवालदिल झालेला आहे. या दोन्ही प्रश्नावर जलतारानं उत्तर शोधलेलं आहे. तर मी तुम्हाला दोनच मिनिटात जलतारा ही योजना काय आहे, कशा पद्धतीनं आपण ही राबवतो, त्याचं विवरण तांत्रिकदृष्ट्या काय आहे हे सांगतो. बघा, ज्यावेळेस पावसाळ्यामध्ये पाऊस पडतो आणि पाणी उताराला वाहून जातं, आज त्याला थांबायला जागा नाही, जमिनीच्या भूगर्भात जायला जागा नाही. आम्ही काय करतो की कल्पना करा, तुम्हाला एक एकरचं क्षेत्र आहे, त्यामध्ये पाऊस पडायला लागल्यावर एका उताराला पाणी येऊन साचतं. त्या उताराला जेसीबी मशीनच्या माध्यमातून चार बाय चार आणि सहा फुटाचा एक शोषखड्डा करतो. ज्या मालकीचा शेतकरी आहे तो त्याच्या श्रमदानानं दगड भरतो. बस कल्पना करा, गावाला दोन हजार एकरचं परिक्षेत्र आहे. आम्ही आमच्या जलतारा सेवकाच्या माध्यमातून सर्वे करतो, उतार काढतो, प्रत्येक ठिकाणी जाऊन मार्कआउट टाकतो, जेसीबी घेऊन जातो आणि दोन हजार शोष खड्डे करतो. तेथे शेतकरी त्या दगड भरतात आणि पूर्णपणे त्याला दगडानं फील करतात. कल्पना करा तुम्ही, दोन हजार एकरचं परिक्षेत्रावर आम्ही दोन हजार जलतारा खड्डे केलेत. वाहून जाणारा एक थेंबही गावाचं शिवार सोडणार नाही, पूर्णचे पूर्ण त्या दोन हजार एकरच्या परिक्षेत्राच्या भूगर्भात जाणार.
दोन वर्षाच्या पावसाळ्याच्या सीझनमध्ये मी तुम्हाला बॉन्डवर लिहून देतो, माझा सतरा वर्षाचा अनुभव सांगतो की गाव शंभर टक्के पाणीदार होतं, पाणी पातळी वाढते. म्हणजे दोन्ही प्रश्न मिटलेले आहेत. आणि या जलतारानं आज जिथून चार गावातून आम्ही सुरुवात केली होती, पिंपरखेडा, पळसखेडा, झाटखेडा, मेसखेडा, की जिथं डिसेंबरमध्ये टँकर यायचं, ते आज बारमाही बागायतदार आहे. त्यानंतर मंठा तालुक्यातले टंचाईग्रस्त पन्नास गावांची निवड आम्ही दोन हजार बावीसला केली, ज्याच्यामध्ये वाडेगाव, पांढुर्णा, ढोसकाळ, त्याच्यानंतर तळेगाव, तळणी, जयपूर, एरंडेश्वर, बेलोरा, शिवणगिरी, एरंडवडगाव, सोनदेव, सावरगाव, भागडे, धारा, विवा, पाष्टा, नेर, शेवली, परतूर तालुक्यातले असंख्य गावं येतं. अशा दोनशे पंचेचाळीस गावचं माझ्या तालुक्याचं क्लस्टर मी भारतासमोर डेव्हलप करतोय.
माझं नाव परमेश्वर दादाराव शिंदे, राहणार पांढुर्णा. अ, दोन वर्षापासून मी जलताराचे काम श्री श्री अ, रविशंकरजी यांच्या मा आशीर्वादाने, श्री आमचे गुरुवर्य पुरुषोत्तमजी वायर सर यांच्या मार्गदर्शनाखाली स्वतः मी ह्या गावात दोन वर्षापूर्वीपासून जलताराचा प्रोजेक्ट राबविला. तर माझं गाव अ, दोन वर्षापासून पाणीदार झालेलं आहे. आणि प- म- गाव झाले पाच पाच गाव मी स्वतः मी ग्राउंड लेवलवर स्वतः मी काम केलेलं आहे, अ, जे आर एम म्हणून काम केलेलं आहे. तर माझे परिसर आणि माझं गाव हे पाणीदार झालेलं आहे.
की उदाहरणार्थ एका एकरचं क्षेत्र आपण अनुभवाला घेऊयात समोर, की एक एकरमध्ये ज्यावेळेस पाऊस पडायला येतो आणि पाऊस पडू लागतो त्यावेळेस पाणी वाहायला लागतं आणि ते पाणी एका उताराला येऊन थांबतं. त्या उताराला पाण्याला थांबायला जर जागा नसेल आणि जमिनीत जायला जागा नसेल तर तो बांध फोडून पाणी उताराला वाहून जाईल. ही पद्धत आहे आजपर्यंत. आम्ही काय करतो की त्या एक एकरमध्ये ज्यावेळेस पाणी वाहायला लागतं आणि ज्या उताराला येऊन थांबतं त्या उताराला चार बाय चार आणि सहा फुटाचा एक जेसीबी मशीनच्या माध्यमातून एक शोषखड्डा करतो आणि तो खड्डा दगडानं बुजतो. का? कारण जर दगडानं बुजला नाही तर माती येईल आणि तो खड्डा बुजून जाईल. त्यामध्ये ओबडधोबड दगड टाकून द्यायचे आणि वरच्या अर्ध्या फुटाच्या लेअरमध्ये छोटाले दगड टाकायचे, जेणेकरून त्याच्यावर पीक पण आपण घेऊ शकतो, म्हणजे शेतकऱ्यांची जमीनही वाया जाणार नाही. आणि जर गावाच्या शिवारामध्ये एक हजार एकरचं क्षेत्र असेल तर आम्ही एक हजार शोषखड्डे करतो. शेतकरी श्रमदानातून त्याचं दगड भरतात. कल्पना करा की जे पाणी थांबायला जागा नसल्यामुळं, जमिनीच्या भूगर्भात जायला जागा नसल्यामुळं वाहून जाणार होतं, ते एक थेंबही पाणी वाहून जाणार नाही. त्या त्या शेतकऱ्यांच्या शेतात त्याच एक एकरमध्ये जमिनीच्या भूगर्भात जाईल आणि पाणी पातळी वाढेल.